हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला, आज मस्तपैकी गावरान रेसिपी तुम्हाला शिकवते, एकदम झटकी पटवाली, एकदम कलरवाली आणि एकदम टकाटक लाल जरत मस्तपैकी कालवान. तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा आणि मग माझ्या कमेंटमध्ये लिहा की एक नंबर तू शिकवते एकदम. ठीक आहे. तर बघा, शिकायला पैसे लागत नाही, लाईक करायला पैसे लागत नाही, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, काहीच नाही. फक्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करा. साईडला बटन दिलं सबस्क्राईब करायचं, ठेंगा आहे ते लाईक करायचं आणि मस्तपैकी व्हिडिओ शेअर करायचं. ठीक. बघा, हे गावरान कोंबडी मस्तपैकी एकदम झटकीपटवाली एकदम. आणि आता त्यासाठी मी काही खोबरं घेतलं आहे, लसूण अद्रक घेतले, हे मसाला डब्बा, हे कोथिंबीर, एक टमाटर आणि कलरवाली मिरची आणि कांदा, हे धनिया पावडर आणि हे भाजकं आणि हे थोडासा कलर टाकायचा, थोडासा कलर टाकायचा. ठीक आहे. तर चला, आता आपण सगळी तयारी करून घेतलेली आहे मस्तपैकी एकदम. ठीक आहे. आणि चिकन मसाल्याची एक पाकिट आणलं आहे मी, हे पाकिट बघा. ठीक आहे. तर चला, आपण तेल टाकले. ह्या तेलामध्ये आपल्याला लसूण अद्रक टाकायचं आहे. सगळं पण हे घे पलटा. हे तेल चांगलं गरम झालं, ह्याच्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट आहे आणि हिरव्या मिरचीची पेस्ट आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये टाकलेली आहे बघा. हे बघू शकता तुम्ही. चांगलं थोडंसं लसूण भाजायचं आहे. अद्रक लसूण हे मी चांगलं पिसून घेतलेलं आहे बघा. ह्याच्यामध्ये मी फक्त लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची टाकलेली आहे बघा. त्याच्यानंतर थोडंसं हलकं भाजून घेऊ आपण. चला, ह्याला 2 मिनटं भाजून घेतलं चांगलं. हे लसणाचे एकदम असे म्हणजे खुशबू जायला पाहिजे ह्या लसणाची, कच्च्या लसणाची. आता हे अर्धा कच्चा अर्धा पक्का लसूण झालेला आहे. एक 2 मिनटं आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. जेवढं तुम्हाला कांदे टाकायचे तेवढे तुम्ही कांदे टाकू शकता. आणि चांगला कांद्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे एकदम. ठीक आहे. चांगला एकदम फ्राय होतो एकदम. ठीक आहे. चला बघूया. चला, एक कांदा चांगला भाजून घेतलेला आहे मी बघा, मस्तपैकी एकदम एक जीव झालेला आहे चांगला, अर्धा कच्चा अर्धा पक्का. आता ह्याच्यामध्ये मला चिकन टाकायचं आहे बघा. हे बघा, चिकन टाकायचं आहे आणि एका एका साईडने ह्या करायला पकडायचं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, चांगलं फ्राय करायचं आहे तेलावर ते बघा. ठीक आहे. मला उलटं पालटं करायचं आहे.
आता गॅस मी फास्ट केलेला आहे, बघू शकता एकदा. आता ह्याच्यावर आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट टाकलेली आहे. आता ह्याच्यावर आपल्याला हे हळद टाकायची आहे. ठीक आहे, हळद टाकते. हे मीठ आहे, मीठ टाकते जरा. आणि आता ह्याला परत आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्याला परतून घ्यायचं आहे बघा, चांगलं परतून घ्यायचं आहे, वरती खाली करून ह्याला चांगलं हे करून घ्यायचं आहे बघा. आता ह्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि ह्याला असंच झाकून ठेवायचं आहे आता थोडंसं आपल्याला. ठीक आहे, ह्याला चांगलं पाणी सुटतंय बघा, ह्याला झाकून ठेवूया. चला आता हे खोलूया. बाहेर खूप पाऊस पडतोय, हे बघू शकता तुम्ही बघा. आता गॅस फास्ट करते मी. तर ह्याला आता मी परत हलवते चांगलं. बाहेर खूप पाऊस पडायला लागला, बघितलं हे बघा. आता हे मनाने एकदम ह्याचं हिवायला लागले बघा. पाणी सुटलेलं आहे, तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यावर आपल्याला हे टाकायचं आहे बघा, चिकन मसाला पावडर, बघू शकता तुम्ही एकदम. ठीक आहे, हे चिकन मसाला पावडर आहे. हे अजून कोथिंबीर आहे, कापलेली कोथिंबीर थोडी टाकते बघा मी. आता ह्याला गॅस फास्ट केला आहे. त्याच्यानंतर हे धनिया पावडर आहे, 2 चमचा धनिया पावडर आहे. त्याच्यानंतर एक खोबरं आहे, कुटलेलं खोबरं आहे. त्याच्यानंतर भाजका आहे, चण्या डाळीच्या पिठाचं भाजका आहे, हे बघा टाकू शकता आपण. आणि आता ह्याला आपल्या मस्तपैकी एकदा वरती खालती करून ह्याला हे करायचं एकदम. हे बघू शकता एकदम, बघू शकता एकदम. आता ह्याला चांगलं एक जीव करायचं आहे, सगळं एक जीव करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता हे थोडंसं झाकून ठेवायचं आहे. ठीक आहे, हे झाकून ठेवायचं, एक 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. चला आता हे झाकण खोलूया आपण. बघा मस्त झालेलं आहे. वा, आता ह्याच्यामध्ये आपलं गावरान तिखट टाकायचं आहे बघा. हे गावरान तिखट आहे, 2 चमचे टाकते बघा. टाक माझा ना, 2 चमचे टाकते बघा. त्याच्यानंतर आपल्याला हे टमाटर आहे आणि हे कलरची चटणी आहे, ह्याच्यामध्ये थोडासा कलर पण टाकला आहे मी टमाटरमध्ये बघा. हे बघा, आता ह्याला टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर हे आपल्या चांगलं ह्याला आपल्या असं हलवायचे. हे बघा सुलवर एकदम सगळं, कोणची गोष्ट सुलवर. हे बघा आता याला चांगलं एकदम कलर येतो चांगला हे करायचं, एकदम खालीवर खालीवर करायचं. ठीक आहे, हे बघू शकता एकदम. बघा, आता ह्याला सुद्धा आपल्याला झाकून ठेवायचं आहे, एक 10-15 मिनटं झाकून ठेवूया आपण. ठीक आहे, चला आता हे आपल्याला थोडासा धनिया टाकायचा आहे आणि झाकून ठेवायचं आहे बघा जरा थोडंसं. ठीक आहे, एक 15 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. ठीक आहे, चला आता हे खोलायचं आहे. 5 मिनटं चांगलं झालेलं आहे, चांगलं मस्तपैकी एकदम. हे बघा मस्त कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही एकदम. बघा हे मी धनिया का दाखवलं आहे, तुम्ही म्हणसान तुम्ही खोललं असन, हे केलं असन, ते केलं असन, तर अजिबात मी खोललं बिललं काहीच नाही. हे बघा आपने आप ह्याला कलर आला आहे छानपैकी. मी एक 15 मिनटं ठेवलं होतं स्लोवर एकदम. हे बघा, पण तुम्ही 10 मिनटं ठेवू शकता, कारण की कसं आहे माहिती आहे का, 15 मिनटं जास्त होते, तर 10 मिनटं ठीक आहे. हे बघा तरीसुद्धा माझं काही लागलं बिगलं काहीच नाही, पण आपलं 15 मिनटं ठेवायच्या ऐवजी 10 मिनटं ठेवा, कारण कसं आहे कधी लागतं खाली कधी नाही लागत. हे बघा माझं अजिबात नाही लागलं. बघा कलर कसा आला आहे, मस्त आला आहे ना. आता मी ह्याच्यामध्ये गरम थोडंसं पाणी टाकते, मी थोडंसं मसाल्याचं पाणी टाकते मी ह्याच्यामध्ये बघा ह्याच्यामध्ये. ठीक आहे, आणि हे थोडंसं एकदम त्याला अंगापुरतं मी त्याला हे करते एकदम. हे बघा आता ह्याला आता आपल्याला स्लो ठेवायचं आहे. आता ह्याला चांगलं आपल्या इथं कसं लाईट गेलेली आहे तर त्याच्यामुळे ही बॅटरी लावलेली आहे, जरा कलर अलग अलग दिसतोय जरा. ह्याला मी अजून एकदा आता ह्याला मी धनिया अजून एकदा टाकते बघा. हे बघा आता हे धनिया मी टाकत नाही, सॉरी. आता ह्याला मी झाकून ठेवते मोठ्या थालीने. ठीक आहे, तर ह्याला आता एक 5 मिनिटानंतर खोलून बघूया. चला आता मी खोलून बघते. हे बघा, हा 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 बघा, हे बघा कलर छान आलेला आहे, पण कसं माहिती आहे का लाईट गेली म्हणून आम्ही हे केले बघा. बघा कलर कसा आला आहे, एकदम छान आलेला आहे कलर, बघू शकता तुम्ही एकदम. हे बघा, चला आता आपले चिकन झालेलं आहे मस्तपैकी एकदम. आता हे यसला देते, ओमला देते, सगळ्यांना जेवायला देते. कसं झालंय बघा, कलर बिलर मस्त आला आहे, पण काय झालं माहिती आहे का, लाईट गेली ना जरा, त्याच्यामुळं जरा कलर अलग दिसतोय जरा. हे बघा तुम्ही बघू शकता एकदम.
बघा आता मी खाली घेतले, मस्त झालेले कलर बघा कसं वाटतं तुम्हाला. आता येसलं ते असं काय तुला हे काय देऊ का?
2-4 पीस दे.
चिकनचं देऊ का?
Chicken chicken.
हे बघा कोणा कोणा खायचं या पटकन रे. लेग पीस देऊ का येस?
नको आता लेग पीस.
हे बघा चल बघा भावानं कसं वाटतं बघा. चला आता सगळ्यांना जेवाय वाढते. आता भात घालते शिजायला, मस्त झालेलं एकदम. ठीक आहे, तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आता मी झाले हो कसे लाईट गेलेले आहे घरामध्ये आणि किचनमध्ये अंधार पडतोय. ठीक आहे, तर चला भावांनो नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करायला विसरू नका एकदम. ठीक आहे, चला बाय.